या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. रेव्ह पार्टी प्रकरणी आमदार चंद्रकांत पाटील यांनी खडसेंवर पलटवार केलाय. आमदार एकनाथराव खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर या रेव्ह पार्टी प्रकरणामध्ये सापडल्यानंतर चंद्रकांत पाटील यांनी खडसेंवर जोरदार हल्लाबोल चढवलाय आणि त्यामध्ये त्यांनी आपली प्रतिक्रिया देताना म्हटलंय की खडसेंचे जावई यांचा हाच गोरखधंदा आहे. रेव पार्टीच्या ठिकाणी अंमली पदार्थ येतात कसे याचा सखोल तपास झाला पाहिजे. आता कुटुंबातील महत्वाचा व्यक्ती सापडला म्हणून खडसे उलट्या बोंबा मारत आहेत अशी टीका सुद्धा चंद्रकांत पाटील यांनी केलेली आहे.
पुणे पोलिसांकडून त्यांना रेव पार्टी करत असताना जागेवर रेड करून त्यांना आणि त्यांच्यासोबत काही लोकांना अटक करण्यात आलेली आहे आणि ती रेव पार्टी होती अशी पोलिसांच्याकडून सांगण्यात येत आहे. तर रेव पार्टीमध्ये अंमली पदार्थ तिथे जप्त करण्यात आलेले आहे आणि अनेक विषय जे रेव पार्टीत होता अशा पद्धतीचे संशयास्पद विषय त्यांनी जप्त केलेले आहे आणि त्यांना त्यांनी अटक केलेली आहे. आता खेवलकरचा मूळ व्यवसाय काय आहे याच्यावर खऱ्या अर्थाने आज विचार करायला भाग पडतो आहे. आणि आता एखादा व्यक्ती जर रेव पार्टी करतोय तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये अंमली पदार्थ येतात कुठून, अंमली पदार्थ आणतो कुठून, त्याची काय लाईन आहे आणि असे लोक जमवतो कुठून, ह्या सगळ्या पार्ट्या जमवतो कुठून, त्याच्याबरोबर ते पोपटा नावाने जे ग्रस्त होतं हे आणि हे दोघं बुकी आहे आणि या दोघी बुकींच्या माध्यमातून माझ्या माहितीनुसार अनेक अशा रेव पार्ट्या आयोजित केल्या गेलेल्या आहेत. याची सखोल चौकशी होऊन याच्यामध्ये या लोकांना मला असं वाटतं कारवाई करणे, पोलिसांनी अतिशय निपक्षपाती चौकशी करणे गरजेचं आहे. याच्यामध्ये खडसे साहेबांनी स्वतः आता मला असं वाटतं की ते इथे थांबले पाहिजे, त्यांनी राजकारणातून राजीनामा दिला पाहिजे. त्यांना त्यांचा आता परत मी एक बाईट बघितली, सांगण्या किंवा मी त्या काहीतरी हनी ट्रॅप संदर्भात बोलत होतो म्हणून माझ्यावर अशा पद्धतीने हे झालेलं आहे. तर तुम्ही हनी ट्रॅपवर बोलत होता आणि तुमच्यावर असं झालं आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर 3 वाजता काही लोकं तिथे प्लांट केलेली होती का? 3 वाजता हे लोकं जर एका फ्लॅटमध्ये मिळून आले, तो फ्लॅट कोणाचा होता, कोणाच्या नावाने आहे आणि यांचे धंदे काय आहे, हेही सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या पाहिजे आणि याला खऱ्या अर्थाने समोर केलं पाहिजे, मान्य केलं पाहिजे काही गोष्टी असतील तर. पण ती तेवढं धाडस त्यांच्यात नाही आहे मान्य करण्याचं, म्हणून अशा पद्धतीने ते याला डिफेंड करण्याचा प्रयत्न करतील, पण तो मला असं वाटतं की निरर्थक आहे. खऱ्या अर्थाने खेवलकर या पुण्यामध्ये राहून अशाच पद्धतीचं त्यांचे काम आहे असं मला वाटतं आहे आणि पोलिसांच्या चौकशी सगळं दूध का दूध पाणी का पाणी समोर येईल.
Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.